Hello everyone, कसे आहात सगळे? Deepa's Tasty Delight तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण एक खूप छान अशी रेसिपी बघणार आहोत. तर डाळ बाटीची रेसिपी आपण आज बनवणार आहोत. तर आता ही रेसिपी म्हटलं की सगळ्यांना प्रश्न पडतो की ही एवढी अवघड असेल म्हणून, पण आपण ती अगदी सोप्या पद्धतीनं बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी हा बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी बेसन, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हा ओवा आहे 1 चमचा, तो मी हातावर कुस्करून घालत आहे. त्यानंतर 1 चमचा धनाजिरा पावडर, अगदी चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे आणि 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं आधी मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला तेल आणि मसाले लागले पाहिजेत असं. तर मी आधी ते मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला लागेल तेवढं पाणी घालून त्याची छान अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. तर मी अगदी थोडं थोडं करत त्यामध्ये पाणी घालत आहे. तर ही कणिक मळायला साधारण मला 10 मिनिटे लागली. अगदी खूप छान अशी कणिक मळून घेतलेली आहे मी. तर जेवढी छान आपण कणिक मळून घेऊ तेवढे खुसखुशीत आपली वाटी होणार आहे. तर अगदी मऊ लुसलुशीत अशी मी कणिक मळून घेतलेले आहे. आता ते आपण 10 ते 15 मिनटं तरी झाकून ठेवणार आहोत भिजण्यासाठी. तर आता हे 10 ते 15 मिनटं तरी मी छान अशी कणिक भिजवून घेतलेली आहे. तर बघू शकता खूप छान अशी मऊ आणि थोडीफार फुगली पण आहे कणिक आपली छान. तर आता त्याची आपण बाटी करून घेऊयात. तर त्यासाठी मी आपण साधारणतः चपातीसाठी गोळा घेतो ना त्या साईजमध्ये एक गोळा घ्यायचा आहे आणि छान असा हातावर त्याला आपल्याला मळून मळून घेऊन असा पेढ्याप्रमाणे आपल्याला हा चपटा करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे गोळे करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही साधारणतः मी इतके जाड असे बनवलेले आहेत. तर साईज तुम्ही छोटी मोठी तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर एका पातेलीमध्ये मी पाणी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, तर त्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये मी आता हे सगळे गोळे घालून घेत आहे. तर गोळे घातले तेव्हा बघा तुम्ही कसे खाली होते आणि छोटे दिसत होते, पण एकदा का ते त्याच्यामध्ये उकळले की बघू शकता तुम्ही त्याची साईज पण मोठी झालेली आहे आणि ते शिजून वर आलेले आहेत, पाण्यावर तरंगायला लागलेले आहेत.
तर साधारणतः अशा प्रकारे वर आले गोळे की समजायचं आपली बाटी शिजलेले आहेत म्हणून. तर आता ते होत आहे तोपर्यंत मी त्याच्यासाठी डाळ बनवत आहे. तर अगदी साधी सिंपल डाळ बनवत आहे. त्यासाठी मी तेलामध्ये कढीपत्ता, मोहरी, जिरं, त्यानंतर हळद घातलेली आहे अर्धा चमचा, एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घातलेला आहे. त्यानंतर हा एक टोमॅटो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे तो मी 1.5 चमचा घातलेला आहे. त्यानंतर ही तूर डाळ आहे, ही फक्त मीठ घालून शिजवलेली डाळ आहे. तर ती मी डाळ घालून घेतली आहे आणि हे कोमट करून घेतले पाणी. तर ते तुम्हाला कितपत डाळ घट्ट पातळसर हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये गरम पाणी घालू शकता. आणि छान अशी त्याला उकळी आली की आपली डाळ पण रेडी आहे. तर बघू शकता छान अशी उकळली आपली डाळ. तर आता ते आपण साईडला ठेवून देऊ आणि आता बाटी आपल्या कितपर्यंत शिजलेत ते बघूयात. तर हे बघा छान अशा आपल्या बाट्या शिजून झालेल्या आहेत. तर आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थोड्या थंड करून घ्यायच्या आहेत. तर मी या सगळ्या काढून थंड करायला ठेवलेल्या आहेत थोड्या आणि नंतर त्या थंड झाल्या की मग त्याचे एका बाटीचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत मधोमध. तर अशा प्रकारे मी सगळ्या बाटीचे 4-4 तुकडे करून घेत आहे. आणि आता हे तुकडे करत असतानाच मी गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये आपल्याला हे तुकडे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर खूप छान अशी रेसिपी आहे. कधीतरी थोडंसं वेगळं असं काही ट्राय करायला हरकत नाही आणि टेस्ट पण खूप छान आहे. तर ते असं करून घेतलेलं आहे आणि नंतर ते गॅस केलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला ह्या बाटी अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर हे तळायला वेळ लागतो, तर अगदी बारीक गॅसवर आपल्याला छान अशा त्याला कलर येईपर्यंत आणि आतपर्यंत मस्त खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. तर अजिबात फ्लेम मोठी नाही पाहिजे, नाहीतर ते पटकन कलर येईल त्याला, पण आतून त्या तशाच म्हणजे शिजलेल्या तर असतात पण आतून त्या मऊ तशाच राहतील आणि खुसखुशीत होणार नाहीत. तर आपल्याला त्या अगदी बारीक मंद गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. तर आता हळूहळू बघा छान असा कलर त्याला यायला लागलेला आहे आणि आपल्या बाटी पण तळून झालेल्या आहेत. तर आता मी ते प्लेटमध्ये काढून घेते.
तर अगदी खुसखुशीत असे आपले आणि त्याला आतून पडदे पण सुटलेले आहेत खूप छान. तर अशाच प्रकारे आपण सगळे तुकडे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर आता मी प्लेटिंग करत आहे. त्यासाठी मी ही डाळ घेतलेली आहे. अगदी साधी सिंपल डाळ बनवलेली आहे ही तूर डाळ. त्यानंतर भात, आणि नंतर आपण तळून घेतलेल्या बाटीचे तुकडे ठेवणार आहोत. आणि हा एवढा पोटभरीचा जेवण होतं ना की एकदा खाल्लं की खूप वेळ अशी आपल्याला भूकही लागत नाही. अगदी थोडे खाल्ले तरी पोट भरल्यासारखं वाटतं. तर खूप छान असा मेन्यू आहे, एकदा नक्की ट्राय करा. तर बघा अगदी साधा सिंपल असा मेन्यू आणि फार असं त्याला वेळ लागत नाही आणि जास्त अवघड पण नाही आहे ही रेसिपी. आणि आता शेवटी राहिलं सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे तूप. तर हे डाळबाटी म्हटलं की त्याला भरपूर असं तूप आलंच. तर मी डाळीमध्ये भरपूर असं तूप घातलेलं आहे आणि बाटीवरही घातलेलं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अगदी तुपामध्ये बुडवून जरी खाल्ले बाटी तरी खूप छान लागतात आणि कोरड्या बाटीचे ते तुकडे खायलासुद्धा खूप छान लागतात, खमंग आणि खुसखुशीत अगदी. तर बघा मी तुम्हाला तोडून दाखवते. तर अगदी त्याला पडदे सुटलेले आहेत आणि मऊ आणि खुसखुशीत एकदम झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान अशी रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank.